प्रवरा फुटवेअर संगमनेर. तीस जून दोन हजार चोवीस पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर दहा टक्के डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. आता जुलै महिना संपत आलाय, मात्र पाण्यायोग्य पाऊस तालुक्यात झालाच नाही, कारण तालुक्याला अजूनही पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. आजही सत्तावीस गावांसह एक्क्याण्णव वाड्या वस्त्यांना एकवीस टँकरच्या माध्यमातून पाणीपुरवठा सुरू आहे. तर नव्यानं टँकर सुरू करण्यासंदर्भात भोजदरी गावठाणचा प्रस्ताव दाखल झालाय, अशी माहिती वरिष्ठ टंचाई कक्षप्रमुख संजय अरगडे यांनी दिली आहे. संगमनेर तालुक्यामध्ये केवळ रिमझिम पाऊस सुरू आहे. अद्यापही मोठा पाऊस झाला नाही. छोटे मोठे पाझर तलाव, सिमेंट बंधारे, ओढे नाले, विहिरी, बोरवेल कोरडे ठाक आहेत. आता जुलै महिना संपत आलाय, मात्र अजूनही टँकर सुरूच आहेत. त्यामुळं पोखरी बाळेश्वर, डोळासणे, बिरेवाडी, साकूर, हिवरगाव पठार, पिंपळगाव देपा, निमोन, चिकणी, सायखिंडी, पारेगाव बुद्रुक, पारेगाव खुर्द, नान्नज दुमाला, निमगाव जाळी, पानोडी या गावांसह एक्क्याण्णव वाड्या वस्त्यांवर आजही टँकरच्या माध्यमातून पाणीपुरवठा सुरू आहे. एकवीस टँकरद्वारे हा पाणीपुरवठा केला जातोय. अतिदुर्गम भाग असलेल्या भोजदरी गावठाणालाही भीषण पाणीटंचाईच्या झळा सोसाव्या लागतायत. त्यामुळं टँकर सुरू करण्यासंदर्भात ग्रामसेवकांनी संगमनेर पंचायत समितीकडे प्रस्ताव दाखल केलाय. पावसाची अशीच परिस्थिती राहिली तर इतर गावांसह वाड्या वस्त्यांवर भीषण पाणीटंचाई निर्माण होऊ शकते. मागील वर्षीही तालुक्यामध्ये पाऊस कमी झाला होता, त्यामुळं बंधारे, पाझर तलाव भरले नव्हते. यंदाही पावसाअभावी अशीच परिस्थिती निर्माण झाली आहे. सर्वजण चांगल्या पावसाची आतुरतेनं वाट पाहतात, मात्र पाऊस काय पडण्याचं नाव घेत नाहीये. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Chaitanya agro industries ठरतंय दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी वरदान. विविध प्रकारचे गुणवत्तापूर्ण पशु आहार, यामध्ये वालीस, मिक्स खाद्य आणि शेतकऱ्यांची पहिली पसंती असणारं जनावरांच्या दूध वाढीसाठी चैतन्य ॲग्रोचा नॅचरल मका भरडा. या खाद्याचे फायदे: पोषणाची गरज आणि झीज भरून निघण्यास मदत, दूध उत्पादनात वाढ आणि सातत्य राखण्यास मदत, गाभण काळातील आजारांची जोखीम कमी करण्यासाठी मदत, आवश्यक पौष्टिक गुणधर्म आणि आरोग्य सुदृढ ठेवण्यास मदत. ठिकाण चैतन्य ॲग्रो इंडस्ट्रीज, साकूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. प्रोप्रायटर सतीश खेमनर, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी अठ्ठावीस वीस बावन्न.